पॉवर स्टेअरिंग आहे तर 1,30,000 रुपये आणि डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे तर 1,20,000 रुपये. डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे तर 2,60,000 रुपये, 1,50,000 रुपये. पेट्रोल प्लस CNG मध्ये गाडी फक्त 1,10,000 रुपये.
7 सीटर गाडी पाहिजे.
तर 2,45,000. प्रत्येक गाडीला 10 लिटर पेट्रोल देणार आहे फक्त 1,85,000. CNG मध्ये गाडी तर 90,000 रुपये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती आलेलो आहे, जिचं नाव आहे करण मोटर्स. आणि करण मोटर्स मित्रांनो लो बजेट कारसाठी ओळखलं जातं. पाहू शकता माझ्या मागे आता 40 ते 50 गाड्यांचा जबरदस्त असा स्टॉक आलेला आहे. खास दिवाळीसाठी सर्व काही गाड्या तुमच्यासाठी घेऊन आले आहेत. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत आहेत गणेश सर आणि सलमान सर, जे की करण मोटर्सचे ओनर आहेत. तर सर, काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलेत?
यावेळेस आपल्याकडं भरपूर अशा 40 ते 50 गाड्या आहेत. पेट्रोल प्लस CNGमध्ये गाड्या भरपूर आहेत आणि एकदम आपण कमी बजेटमध्ये गाड्या देणार आहे. आणि यावेळेस आपण प्रत्येक गाडीला 10 लिटर पेट्रोल देणार आहे.
तर ऑफर वगैरे पण सरांनी गाडीवरती ठेवलेली आहे खास दिवाळीसाठी तुमच्यासाठी आणि एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीत देणार ना सर गाडी?
एकदम बेस्ट किमतीत देणार आहे आपण आणि एकदम कमी बजेटमध्ये गाड्या देणार आहे आपण.
या तुम्ही गाड्या बघा, करू रेटमध्ये.
मंडळी, सर्वात पहिले आपण करण मोटर्सचा ॲड्रेस समजून घेऊया. जेव्हा आपण जगताप डेअरीकडून काळेवाडीच्या दिशेने जातो, तुम्हाला हा शिवराजनगर बस स्टॉप लागेल आणि त्याला लागूनच ही वुड्स नावाची सोसायटी आहे. आणि वुड्स सोसायटीच्या पुढे 5 पावलं आलं की तुम्हाला लगेचच डाव्या हाताला करण मोटर्स दिसणार आहे. तर हा करण मोटर्सचा ॲड्रेस आहे. क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि पाहूया कुठल्या किमतीमध्ये काय काय गाड्या इथे मिळत आहेत. तर सलमान सर, सर्वात पहिली गाडी कुठली दाखवत आहे?
2009ची फॅट पुंटो आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. 2029 पर्यंत पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी देणार आहे आपण 1,50,000 रुपयाला.
तर पाहू शकता 1.5 लाखात तुम्हाला पुंटो मित्रांनो मिळणार आहे. MH 12मध्ये रेड कलरमध्ये गाडी उपलब्ध केली सरांनी. सिल्वर कलरमध्ये पण ही पण तुम्हाला MH 12मध्ये मिळते. सर, हिची काय डिटेल्स आहे?
ही 2010ची फॅट पुंटो आहे, पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे. तर या गाडीचे 2030 पर्यंत पेपर क्लिअर आहे आणि गाडी टॉप मॉडेलमध्ये आहे. गाडीमध्ये 2 एअरबॅग आहेत, अँड्रॉइड म्युझिक सिस्टम आहे, गाडीला कंपनीचे 4 अलॉय व्हील्स लागलेले आहेत. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त 1,25,000 रुपयाला.
1,25,000 तुम्हाला मिळणार आहे. CNG जर बसवलं आहे तर मायलेज पण चांगला असं मिळून जाईल आणि पुढे 5 वर्ष पण मित्रांनो आरामात तुम्ही गाडी ही वापरू शकता. पुढे तुमच्यासाठी सर घेऊन आलेत पोलो, हायलाईन मॉडेल असणार आहे. काय डील आहे?
2014ची पोलो आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे, हायलाईन वेरियंट आहे. तर या गाडीची आपण कोट केलेली आहे फक्त 2,60,000 रुपये.
तर 2.60मध्ये डिझेलमध्ये सरांनी पोलो, ती पण टॉप एंड वेरियंट गाडी उपलब्ध केली आहे. मायलेज चांगला मिळणार आहे आणि डिझेल पोलोची तशी बरीच डिमांड असते. सरांनी शोधून गाडी स्टॉकमध्ये इन केलेली आहे. अजून एक रेड ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे, पाहू शकता. फोर्डची फिगो आलेली आहे. अलॉय व्हील्स वगैरे सर्व गाडी तुम्हाला मिळणार आहे. काय डील आहे सर?
2010ची फोर्ड फिगो आहे, 2030 पर्यंत पेपर क्लिअर आहे आणि डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त 1,20,000 रुपयाला.
पुढे 5 वर्ष पण आरामात गाडी तुम्ही वापरू शकता आणि डिझेलमध्ये सरांनी उपलब्ध केलेली आहे. तर मायलेज पण तुम्हाला या हॅचबॅक गाडीला चांगला असं मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. पुढे स्टॉकमध्ये आलेली आहे इंडिगो CS.
2009ची इंडिगो आहे, 2029पर्यंत पेपर क्लिअर आहे. पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे. ते गाडी देणार आहे आपण फक्त 1,10,000 रुपयाला.
1,10,000त तुम्हाला सिडान कार मित्रांनो मिळणार आहे. CNG बसवलं तर पॉकेट फ्रेंडली पण मित्रांनो गाडी झालेली आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी आतून आणि बाहेरून एकदा पाहून घ्या. मंडळी, 7 सीटर गाडी पाहिजे, बजेटमध्ये पाहिजे तर शेवरलेटमध्ये आलेली आहे एन्जॉय.
2014ची एन्जॉय आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. ते गाडी देणार आहे आपण फक्त 2,45,000 रुपयाला.
2,45,000 तुम्हाला 7 सीटर मित्रांनो गाडी मिळणार, ती पण डिझेलमध्ये. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. अजून एक डिमांडिंग गाडी मित्रांनो आलेली आहे, पाहू शकता टाटाची नॅनो स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. काय दिलं सर?
2016ची टाटा नॅनो आहे, ट्विस्ट मॉडेल आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे आणि मागून डिक्की पण ओपन होती या गाडीची. ते AC वगैरे सगळं वर्किंग कंडिशनमध्ये गाडी आहे. ते पण गाडी सिंगल ओनरमध्ये आहे. ते गाडी देणार आहे आपण फक्त 1,30,000 रुपयाला.
1,30,000त तुम्हाला मित्रांनो पाहू शकता डिक्की ओपन होणारी पॉवर स्टेअरिंगवाली टाटा नॅनो सरांनी उपलब्ध केलेली आहे एकदम बजेट प्राईजमध्ये. ज्यांना कोणाला नॅनो घ्यायची असेल धावत पळत या, कुठे व्हिजिट करायचं तुम्हाला करण मोटर. स्विफ्ट डिझायरची बरीच डिमांड असते, सरांनी गाडी स्टॉकमध्ये इन केलेली आहे MH 12मध्ये. काय दिलं सर?
2010ची स्विफ्ट डिझायर आहे, पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे. त्या गाडीचे 2030पर्यंत पेपर क्लिअर आहे. ते गाडी देणार आहे आपण फक्त 1,85,000 रुपयाला.
1,85,000त स्विफ्ट डिझायर मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. जे कोण बरेच जण डिमांड करत होते मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये, सरांनी बजेट प्राईजमध्ये इथे उपलब्ध केलेली आहे. पुढे रेड कलरमध्ये आलेली आहे झेन एस्टिलो.
2007ची झेन एस्टिलो आहे, 2027पर्यंत पेपर क्लिअर आहे. पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे. ते गाडी देणार आहे आपण फक्त 90,000 रुपयाला.
90,000 तुम्हाला पेट्रोल प्लस CNG गाडी मित्रांनो मिळणार आहे आणि मायलेज वगैरे एकदम भन्नाट असं तुम्हाला या गाडीत मित्रांनो मिळून जाईल. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी चेक करा, टकाटक कंडिशनमध्ये आहे झेन एस्टिलो MH 12मध्ये. आजच्या स्टॉकमधली ही तिसरी फोर्डची फिगो आहे. काय दिलं सर?
2010ची फोर्ड फिगो आहे, 2030पर्यंत पेपर क्लिअर आहे आणि सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, पण प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये आहे. ते गाडी देणार आहे आपण फक्त 1,35,000 रुपयाला.
तर 1.35मध्ये मित्रांनो फोर्डची फिगो घेऊन जा. 3-3 गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. पुढे आहे वॅगनार.
2010ची वॅगनर आहे, 2030पर्यंत पेपर क्लिअर आहे. ते ही पण गाडी सिंगल ओनरमध्ये आहे. ते गाडी देणार आहे आपण फक्त 1,65,000 रुपयाला.
1.65मध्ये घेऊन जा. ही पण तुम्हाला सिंगल ओनरमध्ये वॅगनार सरांनी उपलब्ध केलेली आहे. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी फोर्ड फिएस्टा आहे व्हाईट कलरमध्ये.
2012ची फोर्ड फिएस्टा आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे आणि सिंगल ओनरमध्ये आहे. ते गाडी देणार आहे आपण फक्त 1,50,000 रुपयाला.
चेक करा, 1,50,000 तुम्हाला मिळणार आहे ही सिडान कार. व्हिडिओच्या मार्फत एकदा पाहून घ्या. MH 14मध्ये गाडी असणार. पुढे MH 14मध्ये आहे ऑल्टो.
2010ची आल्टो आहे, 2030पर्यंत पेपर क्लिअर आहे आणि ही पण गाडी पेट्रोल प्लस CNGमध्ये आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त 1,10,000 रुपये.
1,10,000 तुम्हाला पेट्रोल प्लस CNG Alto मिळणार आहे आणि ऑल्टोच्या मायलेजबद्दल मित्रांनो सांगायला नको, एकदम भन्नाट असं तुम्हाला गाडीत मायलेज मिळून जाईल. नेक्स्ट गाडी आहे फॅमिली कार वॅगनार.
2007ची वॅगनर आहे, 2027पर्यंत पेपर क्लिअर आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. ते गाडी देणार आहे आपण फक्त 1 लाख रुपयाला.
क्या बात आहे. 1 लाखात तुम्हाला मित्रांनो बाईकच्या रेटमध्ये पाहू शकता कार उपलब्ध केलेली आहे. वॅगनार प्युअर पेट्रोलमध्ये MH 12मध्ये गाडी असणार आहे. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी वॅगनार आहे MH 12मध्ये व्हाईट कलरमध्ये.
2011ची वॅगनार आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे आणि प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये आहे. ते गाडी देणार आहे आपण फक्त 1,70,000 रुपयाला.
1.70मध्ये वॅगनार घेऊन जा. एक हाती वापरलेली गाडी असणार आहे व्हाईट कलरमध्ये. नेक्स्ट आहे ऑल्टो K10.
2010ची आल्टो K10 आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. ते गाडी देणार आहे आपण फक्त 1,10,000 रुपयाला.
1.10मध्ये ऑल्टो K10 घेऊन जा. हिला पण भन्नाट असं मित्रांनो 24-25 प्लस मायलेज तुम्हाला गाडी मिळून जाईल आणि MH 12मध्ये गाडी उपलब्ध आहे, बजेट प्राईस. नेक्स्ट मित्रांनो ए स्टार स्टॉकमध्ये उपलब्ध झाले. काय डील असणार आहे सर?
2010ची ए स्टार आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. ते गाडी देणार आहे फक्त 1 लाख रुपयाला.
Honda city.
2010ची होंडा सिटी आहे, पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे. ते गाडी देणार आहे फक्त 1,40,000 रुपयाला.
चेक करा, अजून एक बजेट प्राईसमध्ये होंडा सिटी सरांनी उपलब्ध केलेली आहे. बरेच जण डिमांड करत असतात गाडीची, स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी ऑल्टो K10 आहे MH 14मध्ये.
2011ची आल्टो K10 आहे, पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे पण. ते गाडी देणार आहे फक्त 1,25,000 रुपयाला.
1.25मध्ये ऑल्टो K10 घेऊन जा. CNGमध्ये तुम्हाला सरांनी उपलब्ध केलेली आहे. तर दोन गाड्या आहेत, एक प्युअर पेट्रोलमध्ये आणि एक पेट्रोल प्लस CNGमध्ये तुम्हाला मिळते. पुढे तुमची आवडती गाडी सर घेऊन आले, स्विफ्ट आलेली आहे.
2007ची स्विफ्ट आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, 2027पर्यंत पेपर क्लिअर आहे. ते गाडी देणार आहे आपण फक्त 1,30,000 रुपयाला.
पुढे मित्रांनो शेवरलेटची गाडी आलेली आहे. काय डील असणार आहे सर?
2014ची शेवरलेटची सेल आहे, पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे. ते पण गाडी आपण देणार फक्त 1,40,000 रुपये.
1,40,000 पेट्रोल प्लस CNG गाडी मित्रांनो घेऊन जा. अजून एक शेवरलेटची गाडी आलेली आहे MH 12मध्ये.
2010ची शेवरलेटची युवा आहे, 2030पर्यंत पेपर क्लिअर आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. ते गाडी देणार आहे आपण फक्त 90,000 रुपयाला.
तर पाहू शकता अंडर 1 लॅक तुम्हाला गाडी मिळणार आहे. पुढे अजून 5 वर्ष आरामात गाडी वापरू शकता आणि MH 12मध्ये ही शेवरलेटची युवा असणार आहे. शेवरलेटमध्ये पुढे आले बीट.
2010ची शेवरलेट बीट आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, 2030पर्यंत पेपर क्लिअर आहे. ते गाडी देणार आहे आपण फक्त 1,30,000 रुपयाला.
तर 1.30मध्ये मित्रांनो शेवरलेटची बीट घेऊन जा. MH 14मध्ये सरांनी ही गाडी इथे उपलब्ध केलेली आहे. नेक्स्ट आहे i10.
2010ची i10 आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, मॅग्ना वेरियंट आहे, गाडीला चारी पॉवर विंडो, AC working कंडिशनमध्ये आहे. ते गाडी देणार आहे आपण फक्त 1,40,000 रुपयाला.
आजच्या स्टॉकमधली ही दुसरी फोर्डची फिगो आहे व्हाईट कलर.
2010ची फोर्ड फिगो आहे, ही पण गाडी पेट्रोल प्लस CNGमध्ये आहे. ते गाडी देणार आहे आपण फक्त 1,10,000 रुपयाला.
ते 1,10,000 पेट्रोल प्लस CNG गाडी मित्रांनो घेऊन जा. फोर्डची फिगो सरांनी उपलब्ध केलेली आहे. लो बजेटमध्ये मित्रांनो गाडी आलेली आहे झेन आले.
2002ची झेन आहे, 2027पर्यंत पेपर क्लिअर आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. ते गाडी देणार आहे आपण फक्त 50,000 रुपयाला.
फक्त आणि फक्त 50,000 रुपयामध्ये तुम्हाला कार मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. मित्रांनो प्रीमियम गाडी पाहिजे आणि एकदम बजेटमध्ये पाहिजे, तुमच्यासाठी सर घेऊन आलेत मर्सिडीज.
2009ची मर्सडीज आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे, 2029पर्यंत पेपर क्लिअर आहे. ते गाडी देणार आहे आपण फक्त 3,50,000 रुपयाला.
3.5 लाखात तुम्हाला मर्सिडीज सरांनी उपलब्ध केलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या.
आणि MH 12मध्ये मित्रांनो ही गाडी असणार आहे. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो SX4.
2009ची SX4 आहे. ही पण गाडी पेट्रोल प्लस CNGमध्ये आहे. तर ही गाडीचे 2030पर्यंत पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त 1,25,000 रुपयाला.
तर 1.25मध्ये SX4 घेऊन जा, sedan car, top end variant गाडी तुम्हाला मिळणार आहे आणि पुढे 5 वर्ष पण आरामात गाडी तुम्ही वापरू शकता. पुढे टाटाची मांझा मित्रांनो स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, सिडान कार. काय डील आहे सर?
2010ची टाटा मांझा आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त 1 लाख रुपयाला.
1 लाखात मित्रांनो सिडान कार घेऊन जा. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो SX4.
2007ची SX4 आहे. 2027पर्यंत पेपर क्लिअर आहे. पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त 1,05,000 रुपयाला.
1,05,000 तुम्हाला मिळणार आहे. अजून एक सिडान कार सरांनी उपलब्ध केलेली आहे. टॉप एंड वेरियंट गाडी मित्रांनो असणार. निसानची मायक्रा आलेली आहे MH 12मध्ये.
2010ची निसान मायक्रा आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे आणि ही पण गाडी सिंगल ओनरमध्ये आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त 1 लाख रुपयाला.
पुढे अजून एक लो बजेटमध्ये फोर्डची फिएस्टा तुम्हाला मिळणार आहे. काय डील आहे?
2007ची फोर्ड फिएस्टा आहे. 2027पर्यंत पेपर क्लिअर आहे. पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त 70,000 रुपयाला.
अंडर 1 लॅक तुम्हाला ही सिडान कार मिळणार आहे फक्त आणि फक्त 70,000. एक लो बजेटमध्ये गाडी तुम्हाला मिळणार आहे इंडिका.
2011ची इंडिका आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही पण गाडी आपण देणार आहे फक्त 70,000 रुपयाला.
ते 70 तुम्हाला डिझेलमध्ये कार मित्रांनो उपलब्ध केलेली आहे सरांनी. पुढे वॅगनर आलेली आहे ब्लॅक कलरमध्ये.
2009ची वॅगनर आहे. 2029पर्यंत पेपर क्लिअर आहे. तर ही पण गाडी सिंगल ओनरमध्ये आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त 1,10,000 रुपयाला.
1,10,000 वॅगनर घेऊन जा, सिंगल ओनर. सरांनी अजून एक गाडी MH 14मध्ये तुमच्यासाठी खास उपलब्ध केलेली. स्कोडाची गाडी आलेली आहे. काय डील असणार आहे?
2010ची स्कोडा फॅबिया आहे. पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त 90,000 रुपयाला.
90,000त स्कोडाची फॅबिया घेऊन जा, CNGमध्ये तुम्हाला सरांनी उपलब्ध केले.
2014ची शेवरलेटची सेल आहे ही पण. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त 1,05,000 रुपयाला.
1,05,000त शेवरलेटची सेल घेऊन जा. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी गाडी असणार आहे. स्टॉकमधली दुसरी ऑल्टो.
2010ची आल्टो आहे. 2030पर्यंत पेपर क्लिअर आहे. तर ही पण गाडी पेट्रोल प्लस CNGमध्ये आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त 1,15,000 रुपयाला.
15,000 पेट्रोल प्लस CNG Alto मित्रांनो गाडी घेऊन जा. दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही करण मोटर्सचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये सरांनी इथे सर्व काही गाड्या उपलब्ध केल्या आहेत. अगदी 50,000 रुपयापासून मित्रांनो इथे गाड्यांची सुरुवात होते आणि गाड्यांवरती ऑफर वगैरे पण सरांनी ठेवलेली आहे. तर नक्की मित्रांनो या दिवाळीला इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता आता दोन
तुम्ही समक्ष या, मेकॅनिक घेऊन या, तुम्ही समोरासमोर डॉक्युमेंट चेक करा. आपण एकदम यावेळेस आहे ना एकदम बजेटमध्ये गाड्या देणार आहे आणि एकदम योग्य किमतीत गाडी देणार आहे आपण. तर प्रत्येक गाडीला आपण 10 लिटर पेट्रोल देणारच आहे 100%. तुम्ही या समोरासमोर गाडी बघा, योग्य डील करून देऊ.
तर मित्रांनो, एकदम बेस्ट किमतीमध्ये सर्व काही गाड्या तुम्हाला मिळणार आहेत. तर नक्की या दिवाळीला इथे व्हिजिट करायला विसरू नका. यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.